सगळ्यात मोठी गुड न्यूज अगोदर आपल्या चॅनलवर आजच अपडेट आली. Mira Bhayandar Mahanagarpalika Bharti ही माहिती एकदम ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, म्हणूनच लगेचच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. तुम्ही लगेच तयारी सुरू करा, कारण आजच जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि आजच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिका यामार्फत ही भरती होणार आहे. तर ही भरती आजच म्हणजे 21/8/2025 आजच अपडेट आली आणि आजच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर यामध्ये एकूण पदांची सविस्तर माहिती, शैक्षणिक पात्रता, अर्ज करण्याची पद्धत आणि महत्त्वाच्या तारखा आपण बघणार आहोत आणि पदे एकूण किती भरल्या जाणार आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर मीरा भाईंदर महानगरपालिका आस्थापने वरील गट क संवर्गातील रिक्त पदे ही सरळ सेवा भरतीने भरली जाणार आहेत. तर येथे बघा, पदे असणार आहेत ही एकूण 308. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि PDF साठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या मित्रांनो आणि त्या ठिकाणाहून तुम्ही PDF घेऊ शकता. आयुक्त मीरा भाईंदर महानगरपालिका हे महानगरपालिकेच्या मंजूर आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. तर खालील नमूद केलेली शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करणारे तसेच इतर अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी या संकेतस्थळावर म्हणजे www.mbmc.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 22/8/2025 म्हणजेच उद्या संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 12/9/2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत. त्यानंतर आपण सर्व प्रवर्गाचा तपशील बघूया. मित्रांनो, खाली बघूयात कोणत्या प्रवर्गासाठी किती पदे असणार आहेत आणि त्या पदासाठी असणारे एकूण मासिक वेतन किती असणार आहे याबाबत आपण माहिती घेऊयात. तर येथे बघा, सुरुवातीला कनिष्ठ अभियंता, त्यासाठी पदे असणार आहेत 27, पे स्केल असणार आहे S13चा. खाली बघूयात, कनिष्ठ अभियंता म्हणजेच मेकॅनिकल पदे असणार आहे 2, पे स्केल असणार आहे S13चा. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत याच्यासाठी जागा असणार आहे 1, पे स्केल असणार आहे S13चा. तर खाली बघूयात, लिपिक टंकलेखक याच्यासाठी 3 जागा असणार आहेत, पे स्केल असणार आहे S6चा. त्यानंतर सर्वेअर, सर्वेक्षक याच्यासाठी दोन जागा असणार आहेत. पे स्केल असणार आहे S8चा. नंतर नळ कारागीर म्हणजे प्लंबरसाठी एकूण दोन पदे असणार आहेत. पे स्केल असणार आहे S6चा. त्यानंतर फिटरसाठी असणार आहे एक पद, त्याच्यासाठी S6चाच पे स्केल असणार आहे. खाली बघूयात, मिस्त्री, मिस्त्रीसाठी असणार आहे दोन पदे, पे स्केल असणार आहे S6चा. पंप चालक, पंप चालकसाठी एकूण सात पदे मंजूर झालेली आहेत, तर S6चाच पे स्केल असणार आहे. खाली बघूयात, पंप चालक, पंप चालकसाठी एकूण पदे असणार आहेत सात, तर पे स्केल असणार आहे S6चा. त्यानंतर अनुरेखक, अनुरेखकसाठी असणार आहे एक पद, S8चा पे स्केल असणार आहे. नंतर वीजतंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियनसाठी असणार आहे एक पद, S6चा पे स्केल असणार आहे. कनिष्ठ अभियंता म्हणजे सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर असणार आहे, त्याच्यासाठी एक जागा असणार आहे, पे स्केल असणार आहे S13चा. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, त्याच्यासाठी पाच पदे असणार आहेत, तर पे स्केल असणार आहे S8चा. नंतर चालक, चालक्य चालक, त्याच्यासाठी एकूण 14 पदे असणार आहेत, पे स्केल असणार आहे S8चा. तर नंतर बघूयात आपण सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी, याच्यासाठी एकूण सहा पदे असणार आहेत, पे स्केल असणार आहे S13चा. नंतर बघूयात अग्निशामक, अग्निशामकसाठी असणार आहेत एकूण 241 पदे, म्हणजेच सगळ्यात जास्त पदे असणार आहेत अग्निशामकसाठी. पे स्केल असणार आहे S7चा. त्यानंतर बघूयात उद्यान अधीक्षक, पे स्केल असणार आहे S13चा, पदे असणार आहेत तीन. नंतर लेखापाल, त्याच्यासाठी पाच पदे असणार आहेत, पे स्केल सेम S13चाच असणार आहे. नंतर बघूयात डायलिसिस तंत्रज्ञ, याच्यासाठी तीन पदे असणार आहेत, पे स्केल S13चाच असणार आहे. नंतर बालवाडी शिक्षिका, याच्यासाठी एकूण चार पदे असणार आहेत, पे स्केल S6चा असणार आहे. तर खाली बघूया आता आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं पद म्हणजेच परिचारिका, स्टाफ नर्ससाठी असणार आहेत एकूण पाच पदे, पे स्केल असणार आहे S13चा. आणि नंतर असणार आहेत ANM म्हणजेच परिचारिका प्रसविका, याच्यासाठी एकूण जागा असणार आहेत 12, तर पे स्केल असणार आहे S8चा, म्हणजेच 25,500 ते 81,100 एवढं दरमहा वेतन तुम्हाला मिळणार आहे. नंतर बघूया औषध निर्माता अधिकारी याच्यासाठी 5 जागा असणार आहेत. पे स्केल S13चा असणार आहे, म्हणजेच 19,200 ते 92,300 एवढं मानधन तुम्हाला दरमहा मिळणार आहे. नंतर बघूयात लेखा परीक्षक, याच्यासाठी S13चा पे स्केल असणार आहे, एक जागा असणार आहे. तर खाली बघूया सहाय्यक विधी अधिकारी, याच्यासाठी 2 जागा असणार आहेत, पे स्केल असणार आहे S14चा. नंतर बघूया तारतंत्री म्हणजेच वायरमॅन साठी असणार आहेत एक पे, S6चाच तुम्हाला पे स्केल लागू होणार आहे, म्हणजे 19,900 ते 63,200 एवढं दरमहा वेतन मिळणार आहे. नंतर बघूयात ग्रंथपाल, ग्रंथपालसाठी एक जागा असणार आहे, पे स्केल असणार आहे S13चा. आता या ठिकाणी बघूयात ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं वेळापत्रक दिलेलं आहे, वेळापत्रक बघून घेऊयात आपण. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक 22/8/2025 5 वाजल्यापासून, म्हणजेच उद्या संध्याकाळी 5 वाजल्यापासून फॉर्म भरायला सुरू होणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 22/9/2025. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत 12 तारीख असणार आहे, म्हणजे 12 सप्टेंबर 2025. नंतर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या 7 दिवसापूर्वी, म्हणजे तुमच्या परीक्षेला 7 दिवस बाकी असेल तेव्हा तुमचे हॉल तिकीट तुम्हाला भेटून जातील. यासाठी ऑनलाईन परीक्षेचा संभाव्य दिनांक इथे दिले आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका म्हणजेच त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध होईल. वेबसाईट असणार आहे www.mbmc.gov.in. या संकेतस्थळावर तुम्हाला सगळी माहिती उपलब्ध होणार आहे. त्यानंतर आपण खाली बघूयात आरक्षणानुसार तुम्हाला पदे किती असणार आहेत. तर कनिष्ठ अभियंता याच्यासाठी 27 पदे आहेत. आता इथं कोणत्या कॅटेगरीसाठी असणार आहेत पदे, त्याच्यासाठी आरक्षण किती असणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला खाली दिलेली आहे. तर तुम्ही ही सविस्तर माहिती PDF मध्ये वाचून घेऊ शकता. त्यानंतर आपण खाली बघूयात मित्रांनो, सगळ्या संवर्गासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहेत ही आपण या ठिकाणी बघून घेऊयात. तर इथे दिलेला कनिष्ठ अभियंता गट क श्रेणी 3 अभियांत्रिकी सेवा याच्यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी असणे गरजेचं आहे. नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तर मराठी भाषेचे ज्ञान असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघूयात आपण शासन निर्णय क्रमांक 2013 दिनांक 18 ऑक्टोबर 2016 ने कनिष्ठ अभियंता या पदासाठी अभ्यासक्रमाचा समकक्ष म्हणून समावेश करण्यात येत आहे. तर येथे Civil and Water Management Engineering, Civil and Environmental Engineering, Structural Engineering तसेच कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी तर या ठिकाणी असे दिलेले आहे. नंतर बघूयात कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल गट क श्रेणी 3 अभियांत्रिकी सेवा याच्यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची म्हणजेच मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी असणे गरजेचं आहे. नंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे तुम्हाला. तर खाली बघूयात आपण कनिष्ठ अभियंता विद्युत गट क श्रेणी 3 आणि अभियांत्रिकी सेवा, तर यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची विद्युत इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी गरजेचं आहे. 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. तुम्हाला या ठिकाणी मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर खाली बघूयात लिपिक टंकलेखकसाठी आता इथे मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची तुम्हाला पदवी चालणार आहे. त्यानंतर मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे, इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र, टंकलेखनाचे प्रमाणपत्र येथे तुम्हाला धारण केलेले असणे म्हणजे तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पण मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला गरजेचं आहे. तर खाली बघूया सर्वर म्हणजेच सर्वेक्षकासाठी, तर इथे मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शासकीय शाखेची पदविका तुम्हाला गरजेचं आहे मित्रांनो. तर खाली बघूया माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त परीक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षकाचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पण दिले टायपिंग तुमची पूर्ण झालेली पाहिजे, मराठी भाषेतनं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर खाली बघूयात नळ कारागीर म्हणजे प्लंबरसाठी दिलेला आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC म्हणजे तुमची 10वी पूर्ण झालेली असावी. शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण स्थळाचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र इथे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला गरजेचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या तरी ठिकाणी 3 वर्ष काम करून अनुभवाचं सर्टिफिकेट येथे लावणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर खाली बघूया फिटरसाठी तर फिटरसाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची SSC शालांत परीक्षा प्रमाणपत्र तुम्हाला देण्याचं गरजेचं आहे, म्हणजे दहावीचं तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्यानंतर शासन मान्य औद्योगिक परीक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे गरजेचं आहे. या ठिकाणी पण तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. तसेच मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. तर खाली बघूयात मिस्त्रीसाठी. तर मिस्त्रीसाठी तुम्हाला इथे 10वी पूर्ण केलेली पाहिजे. त्यानंतर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा मिस्त्री व तत्सम अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेला पाहिजे. नंतर मिस्त्री कामाचा 2 वर्षाचा तुम्हाला अनुभव पाहिजे. या ठिकाणी मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर खाली बघूया पंप चालक. पंप चालकसाठी तुम्हाला इथे 10वीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे पंप ऑपरेटर या विषयामध्ये तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान गरजेचं आहे. त्यानंतर बघूयात अनुरेखक गट क, याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी 12वी उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा अनुरेख तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचा प्रमाणपत्र तुम्हाला लावणे गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असणे गरजेचं आहे. त्यानंतर बघूयात आपण वीजतंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियनसाठी. इलेक्ट्रिशियनसाठी तुम्हाला इथे 10वी पूर्ण केलेली गरजेचं आहे. 10वीचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे जोडायचं आहे. त्यानंतर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा वीजतंत्री अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेला असावा. किमान 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे गरजेचा आहे. कुठेतरी तुम्ही वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन म्हणून 2 वर्ष अनुभव घेतलेला असावा, त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लावायचं आहे. नंतर मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर खाली बघूयात कनिष्ठ अभियंता म्हणजेच संगणक प्रोग्रामर, यासाठी संगणक विषयाचे BE, BTech, MCA पदवी धारण केलेली असावी. 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणे गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर खाली बघूया स्वच्छता निरीक्षक. स्वच्छता निरीक्षकसाठी तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कोणतीही पदवी असली तरी चालेल. स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण केलेली असावी. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान असावं. तर खाली बघूयात आपण अग्निशामक गट क, याच्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळेत प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. राष्ट्रीय अग्निशामक प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकॅडमी, महाराष्ट्र शासन, मुंबई, नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र तांत्रिक शिक्षण मंडळ याचा अग्निशामक परीक्षण पाठ्यपूर्ण पूर्ण मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी शारीरिक पात्रता असणे गरजेचं आहे. तुमची उंची 165 सेंटीमीटर असावी. महिला उमेदवारासाठी 162 सेंटीमीटर असावी. तर नंतर छाती तुमची फुगवून 81 सेंटीमीटर असावी, 5 सेमी जास्तीत जास्त. महिला उमेदवारासाठी इथे लागू नाहीये. वजन तुमचे 50 किलोग्राम तरी असावे. दृष्टी चांगली असावी. वयोमर्यादा तुम्हाला इथे 30 वर्षाची वयोमर्यादा असू शकते. त्यानंतर बघूयात आपण लेखापाल. लेखापालसाठी शासन मान्य विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी असावी. शासन मान्य अथवा महापालिका आस्थापनेवरील उपलेखापाल, वरिष्ठ लिपिक पदावरील किमान तुम्हाला इथे 5 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान पण तुम्हाला असावं. खाली बघूया डायलिसिस. डायलिसिससाठी तुम्हाला विज्ञानपीठाची शाखेची पदवी असणे गरजेचं आहे. तसेच तुमचं DMLT झालेलं असावं. 6 महिने किमान डायलिसिस तंत्रज्ञ कोर्स पूर्ण केलेला असावा तुम्ही. संबंधित विषयाच्या कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. तसेच मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. त्यानंतरचं पद बघूया. पद ते असणार आहे अंगणवाडी शिक्षिका. यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळां प्रमाणपत्र परीक्षा, म्हणजेच इथे तुमची 12वी उत्तीर्ण झालेली असावी. खाली शासन मान्य बालवाडी टीचर्स तुम्ही कोर्स पूर्ण केलेला असावा आणि मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला अवगत असणे गरजेचं आहे. तर आता येऊया तिकडे परिचारिका अधिपरिचारिका, म्हणजेच GNM staff नर्ससाठी असणारं पद. तर येथे तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे तुमची 12वी पूर्ण असावी. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलच्या जनरल नर्सिंग व मिडवायफरी पदविका तुम्ही धारण केलेली असावी, म्हणजे तुमचं या ठिकाणी GNM पूर्ण असावं. त्यानंतर परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील 3 वर्षाचा तुम्हाला कामाचा अनुभव असावा. आता येथे बघा, शासकीय आणि निमशासकीय किंवा खाजगी असा कोणत्याही प्रकारचा अनुभव चालेल, पण तुम्हाला कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. तसेच तुमची महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नोंदणी असावी, म्हणजे तुमच्याकडे GNMचं रजिस्ट्रेशन झालेलं असावं. त्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. तर येथे बघा, ANM साठी पदे असणार आहेत. आता त्यासाठी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, म्हणजेच या ठिकाणी तुमचं 12वी पूर्ण झालेलं असावं. शासन मान्य प्राप्त संस्थेचा ANM चा कोर्स तुमचा पूर्ण झालेला असावा. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं, म्हणजेच तुमच्याकडे रजिस्ट्रेशन झालेलं असावं. मराठी भाषेतनं ज्ञान तुम्हाला असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघूयात डीफॉर्म म्हणजेच औषध निर्माता अधिकारी, याच्यासाठी उच्च माध्यमिक माध्यमिक शिक्षण मंडळाचे विज्ञान शाखेचे उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे SSC तुमचं पूर्ण झालेलं असावं. संविधानिक विद्यापीठातून बी फार्म तुमचं झालेलं असावं. तसेच महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र, फार्मसी ऍक्ट 2000, सॉरी, 1948, 8 ऑफ 1948 नुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर संबंधित विषयाचा तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञानही असणे तुम्हाला गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा, विविध पदासाठी विविध शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला ओपनसाठी 1000 रुपये आणि इतर मागास वर्गासाठी 900 रुपये फी असणार आहे. तर खाली माजी सैनिकसाठी फी माफ असणार आहे. तर नंतर मित्रांनो, खाली अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, ह्या तुम्ही PDF मध्ये सविस्तर माहिती वाचून घ्या. म्हणजेच तुम्हाला फॉर्म भरताना कोणते कागदपत्र लागणार आहेत याची पूर्ण माहिती होईल आणि प्रत्येक कागदपत्र हा योग्य रीतीने जोडा, म्हणजे तुमची संधी ही वाया जाणार नाही. त्यानंतर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सगळ्यात अगोदर माहिती या चॅनलवर अपडेट दिली जाते आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. कारण प्रत्येकासाठी सरकारी नोकरी ही महत्वाची आहे मित्रांनो, आणि ही संधी तुम्ही सोडायची नाही आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.